नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. एकनाथ शिंदेच्या त्या निर्णयामुळे महायुतीचं टेन्शन वाढलं आहे, घडामोडींना वेग आला आहे आणि तो आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची तारीख जशी जशी जवळ येत आहे तशी तशी राज्यात कोणाचं सरकार येणार, कोणाच्या बाजूने मतदानाचा कौल देणार याची उत्सुकता देखील शिंगेला पोहोचली आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच गुंतागुंतीचं राजकारण परिस्थितीत निर्माण झालं आहे. दोन बड्या पक्षात पडलेल्या फुटीनंतर ही पहिल्यांदा विधानसभा निवडणूक आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये या निवडणुकीत अनेकांनी बंडखोरी केल्याचं पाहायला मिळालं आहे. आधीच या बंडखोरीमुळे महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे डोकेदुखी वाढले आहेत. आता त्यात भरभर म्हणजेच अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढाईच्या नावाखाली एकाच गटातील दोन पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज भरला आहे आणि तो आपण सविस्तर बघणार आहोत. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात देखील ही स्थिती आहे. श्रीरामपूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लहू कानडे हे उमेदवार आहेत, तर त्याच मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून देखील उमेदवार देण्यात आला आहे. शिवसेना शिंदे गटाकडून भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाचे लहू कानडे हेच श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार असल्याचं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीर केलं आहे. मात्र असं असताना देखील आता या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यासाठी जाहीर सभा घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. शिवसेनेचे राज्य सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी एकनाथ शिंदे यांच्या होणाऱ्या सभेबाबत माहिती दिली आहे. परंतु यावर प्रतिक्रिया देताना पालकमंत्री विखे पाटील यांच्याकडून या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचे संकेत देण्यात आले आहे. नेमकी घडलं काय, विखे पाटील यांनी काय सांगितलं याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. भाऊसाहेब कांबळे यांचा अर्ज मागे घेऊ असं मला स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. मी त्याबद्दल भाऊसाहेब कांबळे यांना सांगितलं होतं. मात्र नंतर काय झालं माहित नाही. अर्ज माघारीच्या दिवशी ते not reachable झाले. भाऊसाहेब कांबळे उभे राहणार असतील तर महायुतीच्या दोन उमेदवारांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल. मात्र जागा राष्ट्रवादीला सोडायचे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मला कळवण्यात आले होते. त्यामुळे कानडे हे महायुतीचे अधिकृत उमेदवार असल्याचे मी जाहीर केले आहे. मात्र मुख्यमंत्र्यांना वाटत असेल की भाऊसाहेब कांबळे हे त्यांचे उमेदवार आहेत, तर शेवटी मुख्यमंत्री राज्याचे नेते आहेत, त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळे महायुतीला फटका बसेल असं मला वाटलं नाही. दोन उमेदवार असले तरी जनता महायुती सोबत आहेत असं विखे पाटील यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.